राष्ट्रवादी कॉंग्रेस शरद पवार गटाचे ग्रामीण जिल्हा उपाध्यक्षांचा परिस्थितीने हतबल होऊन पदाचा राजीनामा. राष्ट्रवादी कॉंग्रेस शरद पवार गटाचे ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष जयकुमार शिंदेंचा राजीनामा. परिस्थितीने हतबल होऊन दिला राजीनामा. काही दिवसांपूर्वीच मुलाने केली होती आत्महत्या. घरची परिस्थिती अतिशय बेताची असल्याने झाले हतबल. प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम करताना हाती काहीच मिळालं नाही. पदरी निराशाच आली. हसन मुश्रीफ यांनी मदत न केल्याचा जयकुमार शिंदे यांनी केला आरोप. पत्रकारांसोबत संवाद साधत असताना जयकुमार शिंदेंच्या डोळ्यात अश्रू अनावर. Bureau report, Tej Marathi news.
Jaykumar Shinde. माझा प्रवाह, मी रिक्षा ड्रायव्हर होतो त्यावेळा एक माजी महापौर रामभाऊ फाळके, मी माझी सुरुवात पोलोदपासून माझी सुरुवात झाली. त्यावेळा रामभाऊ फाळकेंनी मला शरद पवार प्रथम दाखविला. त्यावेळा शरद पवार काही नव्हते आणि माझी तिथनं ओळख झाल्यानंतर मी माझा येस काँग्रेस, I Congress, Rashtrawadi पक्षामध्ये माझा प्रभाव चालू झाला. या राष्ट्रवादी पक्षामध्ये मी गेली 6 वेळा जिल्हा ग्रामीण उपाध्यक्षपद भोगलेलं आहे आणि आत्ता भोगतो आहे मी. तर या पूर्वी काय वाटलं नाही मला, संसाराबद्दल, घरच्या काळजीबद्दल मला काय वाटलं नाही, परंतु त्यावेळा लोक चांगले होते. आदरणीय शरद, मला वाटते सदाशिवराव मंडलिक साहेब, बाबा कुपेकर साहेब, खानविलकर साहेब आणि आत्ताचे मालोजीराजे छत्रपती. तर मला काय संसाराला मंडलिक साहेब ती कहाणी सगळी मला ही मदत करायची, तेव्हा संसार माझा चालत होता. नंतर माझ्यावर जबाबदारी पडली. जबाबदारी पडल्यानंतर मला 2 मुली आणि एक मुलगा. मुलगाचं MCom झालेलं होतं. मुलगा मला म्हटला, पप्पा तुम्ही एवढं पक्षामध्ये काम करताय, एवढं करताय, पेपरला TVला तुम्ही फक्त दिसता, तुमचं पोट भरते का पप्पा, आमच्या आयुष्यात काहीतरी बघा. आणि माझा एकुलता एक मुलगा मी जिल्हा बँकेमध्ये, सॉरी, मुश्रीफ साहेबांच्याकडे मी गेलो, त्यांना सांगितलं माझी परिस्थिती वाईट आहे, पोरगं MCom झाले. मग ते म्हणजे बघूया बघूया करत 2-2.5 महिन्यानंतर त्याला कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं जिल्हा परिषद नोकरी लागली. लागल्यानंतर त्याचा पगार 4-4 महिने 5-5 महिने व्हायला तयार नाही. मग ती पोरगं हतबल झालं. पप्पा म्हटलं काय पगार व्हायला ते काही नाही. मग मी काही कागलला जायचा, मुश्रीफ साहेबांना सांगायचा, मग 2 महिन्याचा पगार मिळायचा आणि अशी परिस्थिती माझी जरा डेंजर होत चालली. मग त्याची मला कायमची नोकरी नाही, माझं घरचं काय होणार, माझं वय होईत चाललेलं आहे, त्यातच माझी आई गेली, बाप्पा मी काय करू, म्हणून पोरगा हतबल झालं. आणि रात्री रात्री 1:30-2 वाजता पोरगं आलं बाहेरनं आणि तिने गळफास लावून घेतला. जे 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 मी प्रेतं जाळत होतो, मी बऱ्याच लोकांचा अपघात झाल्यानंतर प्रेतं न्यायचा, स्मशान मी जाळायचा. माझ्या पोरग्याची आत्महत्या केल्यानंतर मी गळून पडलो, तर मी स्वतःला सावरलं. ते पोरग्याला मी माझं पोरगं इकडं गेलं हे मला वाईट वाटते. पक्षामध्ये मी उग्र आंदोलन केली, माझे केसेस पण घेतल्या मी, तर मला वाटत नव्हतं असं पुढं काहीतरी होईल असं वाटतं. ह्या नेते मंडळींनी माझ्यावर अगदी कानाडोळा पूर्ण केला. कानाडोळा तरी मी ते हरलो नाही, काही नाही. तर आता पुढचं दिवस कसा आहे, काय आहेत आणि पक्षामध्ये राहून आपण काय कमावलं आणि काय गमावलं ह्या म्हणूनसाठी मी राजीनामा पक्षाचा आणि पदाचा राजीनामा देत आहे. परंतु हे करायच्या आधी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना एक मानणारा कार्यकर्ता मी साहेबांच्या कानावर 2-3 वेळा घातलं. साहेबांनी सुद्धा ते ऐकून घेतलं आणि मुश्रीफांना सांगितलं, ह्या पोरग्याचं काहीतरी तेवढं बघा म्हणून सांगितलं. तिने बघतो म्हणून सांगितलं. आता पवार साहेबांना वाटलं असेल त्यांना काहीतरी 50,000 40,000 काही दिदीच असेल, तर मला 2,000 3,000 रुपये पैसे मला मिळाले नाहीत. तर ते पैसे का मी घेतलं, ते घर पुढचं चालून दे, पोरग्याचं काय असेल चालून दे, पोरग्याला खर्च जवळचा चालून दे. परंतु नंतर मी हतबल आलो आणि मला एवढीच परिस्थिती वाईट आली की काय बोलायचं काम नाही. कुठल्याही आंदोलनात मी कमी पडलेलो नाही. आज राष्ट्रवादीचे स्वतः म्हणणारे अजित पवार दादा यांनी मी शाहू महाराजांचा, शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठेंचा मी हे आहे, भक्त आहे. आज शाहू महाराजांच्या शाहू बिल्ला मी एवढे आंदोलन केली तुम्हाला माहिती आहे. पण त्या आंदोलनातसुद्धा 100 कोटी मंजूर अजित पवारने मंजूर केलं, ते शाहू महाराजांचं कामसुद्धा झालं नाही. हे दुर्दैव आहे, मला वाईट वाटते. शाहू जन्मस्थळाबद्दल मी रॉकेल अंगावर ओतून घेतलं. मला सकाळी 10ला अटक झाली, रात्री 10 वाजता मला पत्रकारांनी फोन केल्यानंतर मला त्या इन्स्पेक्टरने सोडला, माझी केस झाली नाही. त्यावेळेसुद्धा मी रॉकेल अंगावर होतो. म्हणजे एवढी परिस्थिती ह्या लोकांनी केलेली आहे. आणि डेंजर ऑफ आज कोल्हापूरची परिस्थिती ती अतिशय वाईट झालेली आहे. हा, तुम्ही इकडे घोषणा करताय, तुम्ही ईडीचे पैसे खाल्लं, तुमच्या ईडीच्या टायमाला तुम्हाला ईडी होऊ नये म्हणून मी स्वतः तिथं रात्री 12-1 वाजता आम्ही रेल्वे स्टेशनला आंदोलन केलं, तुमच्यासाठी केलं आम्ही सगळं. परंतु बातम्या खऱ्याने गेल्या, तुम्ही भरपूर पैसे खाल्लं आणि एखाद्या कार्यकर्त्याला एक पोरग्याला जर नोकरी लावली असती तर माझा उदरनिर्वाह कायमचा चालला असता. हेच मला वाईट वाटते. आणि तुम्ही कोल्हापूरला किती फसवणार आहे? 100 कोटीचा जर आता प्रकल्प रस्त्याबद्दल चाललेला आहे, मिरज तिकडा मोठा 100 कोटीचा हे उद्घाटन जोरात केलं, काही मिळालं नाही. जनतेनं आंदोलन केल्यानंतर तो आता रस्ता चालू झाला आहे. भंगार कोल्हापूर भंगार व्हायला कारणीभूत आता ईडी लागलेले हे सगळे राष्ट्रवादीचे मंत्री, ह्याच्यामुळे कोल्हापूर जिल्हा भकास होत चालला आहे. कुठेही रस्ता चांगला झालेला नाही. आता काही ठिकाणी मुख्यमंत्री आले म्हणून त्यांनी रस्ता चांगला केला, काही ठिकाणी रस्ताच केला नाही. एवढी परिस्थिती वाईट रस्त्याची पण झालेली आहे. पाण्याची परिस्थिती ती झाली आहे. आणि माझा राजीनामा मी लवकर देणार होतो, फक्त आदरणीय शाहू महाराज शाहू महाराज म्हणजे राजर्षी शाहू महाराजांचा मी भक्त असल्याकारणानं त्यांना तिकीट मिळालं महाराजांना, म्हणून मी थांबलो. तर आता मला थांबता येत नाही. माझं मनापासून मी ह्या पक्षातनं राजीनामा देऊन माझ्या इतर कार्यात मी सामाजिक कार्यात सहभागी होणार, तर कुठल्या पक्षासंगत मी संबंध ठेवणार नाही, एवढीच माझी इच्छा आहे.
कुणी कुणी आमची सहानुभूती आहे, सगळं आमचं सहकार्य आहे, हे सगळं आहे. काल मी स्वतः तिथं मिरजकर तिकडे तुम्हाला भेटायला यायचं म्हणून येऊन गेलो, मी आणि माझी मुलगी. पण पहिल्या फळीतले नेते, त्यानंतर दुसऱ्या फळीत नेत्यांच्या मर्जीतले सगळे पदाधिकारी कार्यकर्ते, त्यांची आर्थिक संपन्नता झालेली असते. पण तुम्ही जे तिसऱ्या आणि चौथ्या फळीतले जे कार्यकर्ते असता, 35-35 वर्ष 40-40 वर्ष त्यांच्या पाठीनं वाहवत जात आहे, तुम्हाला कुठंतरी थांबावंसं का नाही वाटत?
नाही, थांबावं वा ज्या नाही नाही ज्या ह्यांना ज्यावेळेला ईडी लागला की नाही, ईडी लागला, यांची संपत्ती बिंपत्ती सगळं ऐकून की नाही त्या टायमाला हे प्रकार मी करणार होतो.
का मागं फिरू शकत नाही तुम्ही? नाही, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
समाजकारण सोडून देत नाही ना.
ईडी लागली आणि काय सीबीआय इन्कम टॅक्सची धाड पडली, तो त्यांचा
समाजकारण,
नाही, पण तोपर्यंत तुम्हाला माहित नव्हतं, तोपर्यंत तुम्हाला माहित
वैयक्तिक खाजगी विषय आहे तो.
समाजकारण,
नव्हतं का हे कशातनं पैसे म्हणजे एवढी संपत्ती मिळवत आहेत?
काय आपले सगळे प्रयत्न थांबलेत, आता आपण मागं फिरावं, कुठं तर थांबावं, स्वतः काहीतरी करावं, घर
समाजकारण सोडू देत नाही आम्हाला.
नाही, काय काय आहे, आम्ही नाही, बरोबर आहे, ते
म्हणजे ह्या सगळ्या परिस्थितीला आपणही कुठेतरी जबाबदार आहे असं वाटतं.
तुम्ही स्वतः जबाबदार आहे का?
म्हणते ते बरोबर आहे. आम्ही म्हणतो तो की बाबा ह्या वाटेला जायचं नाही, तर ते आपापच पाय वळतात हो, आपाप वळते. आता दणका बसला आहे, पाय वळणार नाहीत.
नाही, आता त्या टोल आंदोलनात आम्ही सुद्धा साक्षीदार आहे, समक्ष आहे.
हो, 5 वर्ष आहे.
त्या टोल आंदोलनात तुम्ही सगळे तिथं त्या कोर्टात मी तारखेला येत होतो, मी बघतोय तुम्ही किती जण येत आणि कोण कोण येत आहे. तिसऱ्या चौथ्या फळीतले एक तर नेत्याचा पोरगा आहे का हो त्या टोल आंदोलनात अंगावर केस असणारा?
नाही
कधी त्याला समन्स वॉरंट बजावले का? मग तुम्ही काय आयुष्याची बरबादी करून घेतली? तुम्हाला कुठं थांबायचं ते का नाही कळलं?
नाही, कसं झालं, ज्यावेळा नेते मंडळी टोलच्या आंदोलनात होते त्यांनी आंदोलनाचं सगळं एक एक सोडला, बाकीच्या लोकांनी पेशी त्यांच्यात झाल्या नाहीत. त्यांच्याकडे आम्ही होतो पहिल्यापासून टोलमध्ये. 5 वर्ष मी टोलमध्ये आहे. मंडलिक साहेब टोलमध्ये होते, PN Patil होते, शाहू महाराज होते, राऊत वहिनी होत्या, परत तुमचे ND Patil साहेब होते, गोविंदराव पानसरे साहेब होते. ही सगळे असताना त्यांच्याच संगत आम्ही राहिलो. खरं काही लोकांचं असं होते, आंदोलन तुम्ही सोडून का गेला, म्हणजे तुम्ही काहीतरी मॅनेज झाला आहे. आम्ही 5 वर्षे मी त्या आंदोलनामध्ये प्रामाणिकपणानं काम केलेलं आहे, आम्ही मॅनेज झालो नाही.
नाही, आता ज्यांची नावं घेतली त्यातलं एक जण तरी तिथं कोर्टात तारखेला हजर असतोय का? त्याच्यावर एक तर आरोप आहे का त्याच्यावर तुमच्या?
नाही, ते कोर्टात ते येतात जातात, काही गेली नाहीत, काही नाही. एक मजेशीर गोष्ट सांगतो, ज्या टायमाला मी कोर्टात उभारल्यानंतर जरी नंतर रवी इंगळे होते, शिवसेनेचे होते, भाजपचे, सगळ्यांनी उभा केलं. त्यावेळेला कोर्ट खतरनाक होतं. ते म्हणले तुमचं नाव सांगा. नाव सांगितलं मी. म्हणजे तुम्ही कोर्टात हजर काय राहणार नाही? म्हणजे साहेब माझे 2 दिवस माझं मला अडचण झाली म्हणून आलं नाही. 2,500 रुपये भरा म्हटले मला. 2,500 भरले, कुणी भरले ते नाव मी सांगत नाही. बऱ्याच लोकांना दंड झाला, 15,000 20,000 दंड झाला. आणि काही आमदार काय करायचे, पत्र द्यायचे की बाबा आमचं ह्याला हे आहे, कशाला मुंबईमध्ये आमदार भवनमध्ये आमची मिटिंग आहे, ती पत्र दिली त्यांना ते माफ. आमच्यासारख्याला माफच होत नाही.
आज तुम्ही काय वाटलं विचारा, मी उत्तर देणार.
पण तेच ते मी आणि पुन्हा एकदा तेच विचारतो की तुम्हा मंडळींना सुद्धा तिसऱ्या चौथ्या फळीतल्या कार्यकर्त्याला कुठं थांबायचं हे कळलं पाहिजे का नको?
अहो काय करणार?
आम्ही काय नेत्याला समर्थन करत नाही, त्याची बाजू घेत नाही.
नाही नाही, काय
आमचं सगळ्यांचं म्हणणं एक आहे, तुम्ही ज्यांच्यावर दोष देताय तेवढंच दोषी तुम्ही पण आहे.
समाजकारण साथ सोडून द्या.
तुम्ही स्वतःचा कधी विचार केला नाही, त्यामुळे तुम्हीही याला दोषी आहे असं सगळ्यांना वाटतंय.
आता काय?
आणि आता पवारांना काय सांगायचं आहे का शेवटचं तुम्हाला या त्यांच्या पदावर असताना, या
पवारांना काय शेवटचा निरोप द्यायचा आहे का तुम्हाला?
हा,
शरद पवार साहेबांना.
पदावर असताना?
ते आहेत, कुठल्या कुठल्या पक्षाचे आहेत, हे जरा स्पष्टपणे नावासकट पक्षासकट जरा सांगा.
आता आदरणीय सगळं शरद पवार साहेबांनी जे सांगितलं, मुश्रीफांनाच भेटायचं तुम्ही, हे पाच सहा वेळा झालेलं आहे. त्यांना पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, अध्यक्ष सगळ्या लोकांना माहिती आहे सगळं. प्रत्यक्षात भेट गेल्यानंतर बघूया, उद्या करूया, उद्या ते करूया, ते करूया, असं करत करत टोलत टोलत ते गेले, टोलत टोलत गेले. माझं आंदोलन म्हणजे सक्रिय आंदोलन म्हणजे सगळ्या आपल्या लोकांना माहिती आहे. मी कुठल्याही एक रुपयाचं आंदोलन घेऊन मी आंदोलन केलेलं नाही, प्रामाणिकपणानं आंदोलन केलेलं आहे. पत्रकारांनीसुद्धा म्हणजे तुमचं काम कौतुक का करायचं वाटते, तुम्हीसुद्धा जया शिंदेचा चहा प्यायलेला नाही, काय नाही, संपूर्ण तुम्ही मला एवढं सहकार्य केलेलं आहे. आणि आज मला अपेक्षा होती की माझ्या पत्रकारांनी आज माझं सगळं काय असेल ते जीवनगाथा ही करावी आणि मला जास्तीत जास्त त्रास दिला असेल तर जास्त किंवा मला हसन मुश्रीफ साहेबांनी त्रास दिलेला आहे. आणि ते केव्हाही सांगून देत मला, त्यांच्या संगत मी बोलायला तयार आहे. तुम्ही सांगेल त्या मला आम्ही हजर व्हायचं. गेलं की तिथं 3000 रुपये दिले की विषय मिटला. मग शेवटी पोरग्याचं घाटूनसुद्धा त्यांनी ते करू शकलं नाही. त्यांच्या हातात होतं कुठल्या तरी कारखान्यामध्ये किडी बँकेमध्ये शिपाई म्हणून लावला असतो पोरग्याला, तर माझा उदरनिर्वाह झाला असता. मी कोणाबद्दल वाईट बोलणार नाही, जे आहे घटलेलं ते मी सत्य बोलणार. 30 ते 35 वर्षे मी ह्या पक्षामध्ये काम करतोय, प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे, एक रुपया कोणाचा खाल्लेला नाही. आणि कुणीही दाखवा मला. नंतर नंतर मला ह्या टायमाला आता आजच्या ह्या परिस्थिती मला छत्रपती राजे हे आपले मालोजी राजे काय त्यांचं मी कुठलं काम केलं, काहीच काम केलं नाही. ते त्यांना कार्यकर्ता म्हणून त्यांना ते बरं वाटून त्यांनी मला ते नेहमी मला जेवी काय लागलं तर घरात सांगायचं, त्याप्रमाणे ते मला मदत करत आलेले आहेत. आणि आता काय पक्षामध्येच काय राहिलेलं नाही, पक्षामुळं माझं वाटोळं झालेलं नाही. पक्षाची कथा ती काही नेते मंडळी आहेत की स्वतःची घरं भरणार, स्वतःची पोरांची हे करणार, चाल करणार, त्यांच्यामुळं माझं नुकसान झालेलं आहे. नाहीतर मी शरद पवारला दोषी धरणार नाही, कारण शरद पवारला मी 2-3 वेळा भेटून सांगितलेलं आहे. उद्या सांगितलं बाबा अमुक अमुक बाबा महादेवराव महाडिकांनी सुद्धा माझं कौतुक केले, जयू तू माझ्याजवळ असता असता तर तुला मी काय लागत ते दिलं असतं जयू. हे महाडिकांचं चांगलं बोलणं होतं, मी कुणाला महाडिकांना नाव ठेवलं नाही. आणि चंद्रकांत दादा पाटील भाजपचे आहेत, भाजपचे आहेत, कारण माझ्या मिसेसच्या टायमाला ते घरात येऊन माझ्या अर्धा तास बसले, पोथ्यावर बसले होते. एक मला स्वाभिमान आहे. आणि तुम्हाला एवढं सांगतो की शिवसेनेमध्ये संजय पवार असतील, भाजपचे महेश जाधव असतील, अशोक देसाई असतील, ह्या लोकांनी मला पक्ष न बघता व मला माझ्या पोरग्याच्या काही देशासाठी मला त्यांनी मदत केलेली आहे. हे मी आज खरं सांगतो, तुम्हाला सांगतो सगळं. आणि पवारसाहेबांची बहीणसुद्धा मला मानती फार, माईसुद्धा मला घरात गेली की मदत करतात. माईना सगळं माहिती आहे. आता शेवटी पाणी ह्याच्याबद्दल गेलेलं आहे, तर सगळ्यात वाईट वाटतं ते पोरग्याचं वाईट वाटतं. मी कधी रडलेलं नाही पोरग्याबद्दल, कारण मी किती प्रेत झाली, मला काही वाटलं नाही. कारण रात्री 2, 2:30, 2, 2:30, 12:30 इथनं पुढं अजिबात झोप लागत नाही. गेली 6 महिने मागतोय. माझ्या 12 दिवशीच्या परिस्थितीमध्ये, 12 दिवशी परिस्थिती होती, काय कुठल्याही समाजमध्ये 12 दिवस घालायला लागतोय, कशाला खोटं बोलायचं. बाळासाहेब पाटील कराडचे सहकार मंत्री, ती माझी जिवलग मित्र, ज्योतिबा डोंगरापासून जिवलग मित्र, त्यांना ते कळालं आणि त्यांनी मला पैसे पाठवून दिले आणि मी ते कार्य केलं. नाही तर आता ह्या वर्ष साधाला मी माझ्या भावातून सगळ्यांनी सांगितलं, मला त्यात काही इंटरेस्टिंग नाही आहे. 50 माणसं 100 माणसं घालत नाही निकाम व्हायचं, मला इंटरेस्ट नाही. खरं की असला माझ्यासारखा कार्यकर्ता मी आज खोटं बोलणार नाही. कोण कार्यकर्ते असतील तिने आता ह्या भानगडीत पडू नये, कारण आता ही परिस्थिती तशी राहिलेली नाही.
एवढं वर्ष तुम्ही काम केले पक्षात किंवा तुम्ही जे तुमच्या राष्ट्रवादीचे जे नेते होते, आत्ताच्या घडीला समजा ह्या प्रेस कॉन्फरन्स नंतर तुम्हाला एक 5-10 लाख रुपये दिले तर तुम्ही तुमचा राजीनामा मागे घेणार आहे का?
हां, नाही घेणार. मला ते मी स्पष्ट सांगतो, मला जर प्रामाणिकपणाने कुणी जर मदत केली, म्हणजे कसली पैशाची नव्हे पण इतर कसली नाही, फक्त माझ्या मागणं राहिलं तर बास आहे. मग तशी माणसं माझ्या पाठीची करायची. मोठमोठे संपादकांनी सांगितले मला, यायचं बंगल्यात जेवून जायचं, काय नाश्ता बिटा लागलं काय लागलं तर मला सांगायचं, की 3-4 मला संपादकांनी सांगितलेलं आहे. मी नावं सांगतो संपादकांनी, एवढं मला पत्रकारांचं पण मला निरोप आहेत, काय लागलं तर जयकुमार मला सांगायचं. पुन्हा मुंबईमधलं लोकांचं मला फोन आल्यात, मी 8-10 लाख रुपये घेणार नाही आज, वा घेणारच नाही पैसे मी, म्हणजे मी विकत घेतल्यासारखं झालं ते मला.
किती घेणार नाही? किती घेणार?
काय तुम्ही ज्या नेत्यांच्यावर आरोप करताय किंवा तुम्ही जो आक्षेप घेताय त्यावर पलीकडून असं त्याला हे केलं जातंय, तुमच्या प्रामाणिकपणाबद्दल संशय व्यक्त त्यांच्याकडून संशय व्यक्त केला जातोय, त्याला त्यांच्याकडून उदाहरण दिलं जाते, ते त्या उदाहरणाची सत्यता तुम्हाला माहिती असेल फक्त ते तुम्हीच सांगा. त्यांच्याकडून असं उदाहरण दिलं जातंय की काही वर्षापूर्वी तुम्ही असेल, किसन कल्याणकर असतील तुमचे मित्र, त्यांना काही सामाजिक संस्था असतील आणि काही व्यक्तींनी रिक्षा देखील घेऊन दिल्या होत्या, मात्र तुम्ही त्या विकल्या असा त्यांचा हे आहे. त्यामुळे तुमच्या एकूणच आंदोलन आणि तुमच्या एकूणच प्रामाणिकपणाबद्दल त्यांच्याकडनं संशय घेतला जातो.
आता हा संशय घ्यायची काही गरज नाही. त्यांनी दैनिक पुढारी संपादक प्रतापसिंग जाधवानी तेव्हा रिक्षा केवढी किती रुपये किंमत होती, 5 ते 10, 15 हजार रुपये किंमत होती. स्वतः बाळासाहेब रिक्षा दिल्यानंतर दोघात आमच्या त्याने एक पाळी मी एक पाळी असं चाललं होतं आमचं. मग ते पाळी तिथं चालल्यानंतर दोघांचं ते काय झालं की ते रिक्षा धंदा नाही आणि आमचं काय झालं, रिक्षा बोंबलली की आंदोलन कुठं चालू झालं की सामाजिक कार्यक्रम त्यात आम्ही घुसायचं, पाण्याचं आंदोलन असून दे, गॅसचं आंदोलन असून दे, धान्याबद्दल असून दे, त्यात तरी आमचं लक्ष लागलं नाही. मग ती रिक्षा आम्ही घेतलेली 20,000ला काय ती 20,000 जाऊ शकत नाही, 1500, 1500, 17, 16, 17ला जाते. मग ते पैसे आम्ही बँकेत ठेवले आणि त्याचे पैसे त्याला देऊन टाकलं, माझे पैसे मिळाले. नंतर त्यांना रिक्षा जी दिली ती तालीम संघानं दिली 90,000ची. मी रिक्षा माझ्या म्हणजे मला जी दिली मी साहेबांना सांगून म्हटलं रिक्षा तर साहेब मला काय जमणार नाही, आणि खरोखर जमणार नाही. काय रिक्षा काढली म्हणजे नाही, कोणतरी बाई आली की माझं पोरगा आजारी आहे, मला रक्त पाहिजे, मग ती रिक्षा घेऊन त्या बाईला बसून जायचं, यानं भाडे घ्यायने हे प्रकारसुद्धा मी ऐश्वर्या हॉस्पिटलचं पण बायका टाचत वाचत होत्या आणि मी जाऊन माझं रक्त देऊन त्या बाईला दिलेलं आहे. त्या बाईला रिक्षा भाडं पण नाही आणि रक्ताचं आम्ही काही पैसे घेतच नाही. अशा गोष्टी आमच्या झाल्या नाहीत. करताना रिक्षाचा संदर्भ ह्या नेतेमंडळी घ्यायची काही जरूर नाही आहे. अहो तुम्ही किती पैसे मिळलं, काय काय मिळलं, पेपर आम्ही वाचतोय आणि तुम्ही ते पैसे वाचवण्यासाठी, ED वाचवण्यासाठी तुम्ही त्या अजित पवारच्या, त्या अजित पवार म्हणजे कागदी वाघ आहे, कागदी वाघ आहे, कागदी वाघ. त्यानं पवार साहेबाला असं या म्हातारपणी छळायला नको पाहिजे, असं मला ज्यांनी ज्यांनी छळलं म्हातारपणी तसं साहेब पण हातबल झालं ना. साहेबांना भेटायला गेली, साहेबांना म्हणायचे शिंदे पण नंतर बघू, नंतर बघू, नंतर बघू म्हटल्यानंतर तिथे 3 वर्षे गेली, 4 वर्षांनी परत शरद पवार, परत आम्ही तिथं गेली, ही चांडाळ चौकडी त्यांच्या तिथं बोलायची पंचायत पडली, परत आणि 2 वर्षे गेली. त्यांचे सतीश राऊत त्यांचे PI त्यांना सगळं माहिती आहे आणि त्यांनी सगळं शरद पवारांना सगळं सांगितलं आहे माझ्याबद्दल, माहिनीसुद्धा सांगितले, माहिनी.
तुम्ही आता पदाचा जो राजीनामा द्यायला लागलाय की अजित पवार राष्ट्रवादी गटाचा का शरद पवार राष्ट्रवादी गटाचा?
हां,
तुम्ही आता कुठल्या गटात आहे?
कोण?
तुम्ही
आता मी सध्या ह्या गटात आजच्या दिवस शरद पवारच्या अंतर्गत गटात आहे.
कुठल्या? शरद पवार गटाचा आज राजीनामा द्यायला लागलाय आणि मुश्रीफ साहेबांच्यावर
हां,
ना, त्यांचा
तुमचा रोष आहे.
रोष बरोबर.
आक्षेप असा आहे की रोष मुश्रीफांच्या म्हणजे अजित पवार गटाच्या नेत्यावर रोष असताना तुम्ही शरद पवार गटाला
असा काय कपटी रोष नाही आहे, कपटी रोष नाही, काही नाही,
एक मिनिट नाही नाही थांबा. कसं आहे, तुमचा रोष आहे मुश्रीफ साहेबांच्यावर.
रोष नाही हो, ते घडले तीच सांगायला लागलो मी,
नाही, घटना घडली असतील, जे काय असेल ते तुमच्या आयुष्यात घडलं असेल, परंतु राजीनामा कुठला द्यायला लागलाय तुम्ही? शरद पवार गटाला द्यायला लागलाय.
द्यायला लागलो.
मग हे का, ह्याच्या पाठीमागं कारण काय?
कारण का म्हणजे ही पवार साहेब नाही नाही बरोबर की.
नाही, शरद पवारांच्यावर रोष नाही. मागे तुम्ही सांगितलं पवार साहेब चांगले आहेत, सगळे चांगले आहेत.
अहो बघा, मला सांगा, ही आत्ताची माणसं आहेत ती शरद पवारचीच आहेत.
अहो ती बाजूला आहेत ना,
हा असू दे की आत्ता बाजूला असतील हो, पुढं काय करणार, पुढं हे एकत्र होणार
परंतु मग शरद पवारांना तुम्ही चांगलं म्हणताय, मग तुम्ही त्या गटाचा का राजीनामा द्यायला लागला पदाचा?
द्यायला लागलं. म्हणजे ही चांडाळ चौकडी साहेबांनी सांभाळली की नाही ही ईडीवाली, ही काय कायमची शरद पवार सोडून जाणार नाही. आज उद्या माझं चॅलेंज आहे की पवार साहेबांनी सगळी एकत्र होणार, हे सगळं एकत्र होणार आहेत परत, ते चुकणार नाही. मग परवा पवार साहेबांनी ट्रीटमेंट अशी झाली, अजित पवार दोन सभेला हजर झाले नाही, मग शरद पवारला काय जरूर पडले हो ट्रीटमेंट द्यायची, ते आजारी पडल्यात आले नसतील, काय ते द्यायची गरज नाही, मला माहीत नाही असं म्हटलं तर चाललं असतं ना. हे आज न उद्या पवार कुटुंब एकत्र होणार, त्यामध्ये दुमत नाही.
आता सगळे
निरोप द्यायचे कारण नाही. आम्हाला हे सगळं चित्र वाईट बघितलेलं आहे, वाईट बघितलेलं तुम्हाला मला सांगता येणार नाही. प्रत्येकानं आपली घरं पोरं बाळं सगळे पै पाहुणं सगळं बघितलेलं आहे. आमच्याकडे तर दुःखसुद्धा बघितलं नाही, वाईट वाटते मला. आणि मी प्रामाणिकपणानं ज्याला तिकीट मिळत त्याचाच प्रचार केला आहे, त्यालाच माझं मत टाकलेलं आहे. मी कधीही दोन गट एकदा झाले, आदरणीय जे दुसरे जे पालकमंत्री होते त्यांनी ते वेगळं खडक मांडव मांडला. आम्ही सांगितलं राष्ट्रवादीचे तिकीट शरद पवारांनी ज्यांना दिले त्यालाच आम्ही ते मतदान करणार आणि त्यांना केलेलं आहे, लक्षात घ्या.
आता ही निवृत्ती आहे ती राजकीय आहे का फक्त राजकीय सामाजिक सगळ्या ह्याच्यातनं
मी
फक्त
निवृत्त होत आहे?
कुठल्याही पक्षात जाणार नाही. एक ह्या ह्या राष्ट्रवादीच काय कुठल्याही पक्षात जाणार नाही. खरं राजकीय पक्षामध्ये कुठल्या सामाजिक काम करत राहणार.
राजकीय निवृत्ती, सामाजिक काम करत राहणार.
शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठे यांची जी ही चाललेलं आहे, म्हणजे त्यांची जी जी प्रारंभी जे त्यांचं जे कार्य आहे त्या कार्याच्या मागं राहून मी त्यांचीच कामं करणार, प्रामाणिकपणानं करणार, सर्व समाजाला जवळ घेऊन मी त्यांची कामं करणार, कुठल्या समाजाला मी नाव ठेवणार नाही. हेच माझं सामाजिक कार्य पुढं चालू राहणार. आणि बाकीच्या कुठल्याही आंदोलनात पक्षीय राजकारणामध्ये कधीही मी जाणार नाही, कारण आता जाऊन तर उपयोगच नाही. कारण आता काय झालेलं आहे आज तुम्ही बघताय, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर बिहार होत चाललेला आहे. बिहार तुम्हाला काही सांगायची गरज नाही. आणि ह्यांचं काय चाललं आहे, पळवापळवी ईडी. कोल्हापूर जिल्ह्याला कोण लक्ष देते हो? काय परिस्थिती कोल्हापूर जिल्ह्याची? मोबाईल गावते 200-250 त्या जेलमध्ये मारामारी, बकरी कापल्यासारखी माणसं कापायला आल्यात. काय गृहमंत्र्यांचं पण लक्ष आहे काय? गृहमंत्री ज्यांचा दुसरा जे असला, आमच्या गृहमंत्री असताना असं एवढं काय नव्हतं. खरं आता काय चाललंय हे? मग कशाला भानगडीत पडायचं आपण? गपगुमान झाडाखाली खुर्ची टाकली, बसला आरामशीर, याच्याची आणि दाढी वाढेल, करमराव भाऊराव वाटला वाटला आणि ते बसायचं. आणि तुमचा आशीर्वाद माझा सामाजिक कार्याला असून दे, राजकीयमध्ये मी जाणार नाही.
बस बस, लय विषय आता वाढवा नको.
Thank you. नाही रे, नाही असं नाही. हा.
हे झालं काय?
थांबा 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 थांबा.
2 मिनिटं थांबा की, भेटू की बाई.
बोलताना नंतर घे की.
थांबा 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 थांबा, 2 मिनिट थांबा. चालू चालू करा रे.
बरं.
सगळ्यात लाईट बंद करा, बंद करा.
ते नव्हे रे.
हो होय, मला वाटतं सगळ्यात बंद करा.
लाईट कमी आहे.
लाईट बंद करा की तू राजा ते. हा, अहो लाईव्ह कसं घ्यायचं?
बोलतात.
ओके, चालू करा.
तुम्ही काय करा.
अहो अहो त्यांच्या मागे लागलो म्हणजे तुम्ही सांगतो ऐकून घ्या.
मग काय तोच प्रश्न होता. प्रश्न तुम्हाला मग तोच होता तुमचा.
पवारांच्या जीवावर तुम्ही मिळवलं सा आणि तुम्ही मिळवून भरमसाठ मिळवून तुम्ही बाहेर पडला. काय केलं कोल्हापूर जिल्ह्यासाठी काय केलं तुम्ही? माझ्यासाठी तर मी काय घेतलं तर पवारांकडनंच घेणार तो. साधं मला अनुरूप मॅचेचं पद दिलं नाही आणि तुमच्या आता काय मागण्यात आता आहे? आता पवारसाहेबसुद्धा हतबल झालेले आहेत, वय झालेलं आहे 100.